नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी 3300 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केट, त्याचबरोबर सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या मोठ्या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर आता टोमॅटो बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केट, गुजरात मार्केट असेल, दिल्ली मार्केट असेल, तमिळनाडू मार्केट असेल, आंध्र मार्केट असेल, या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात टोमॅटोला मागणी येत आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो टॉप क्वालिटीच्या टोमॅटोला महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चांगला बाजार मिळत असल्याने शेतकरी वर्गाला एक समाधानकारक परिस्थिती सध्या मिळाली आहे. गेल्या काही दिवसापासून जो टोमॅटो बाजार कमी झालेला 10 ते 20 रुपयापर्यंत, आता तो बाजारभाव 30 ते 40 रुपयापर्यंत जाण्यास सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे टोमॅटो परिस्थिती काय आहे. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजच्या मितीला नागपूरमध्ये तसेच पनवेलमध्ये, अहिल्यानगरमध्ये, पारनेरमध्ये, संगमनेरमध्ये काय आहे टोमॅटोची लेटेस्ट परिस्थिती. जुन्नर मार्केटमध्ये सुद्धा टोमॅटोला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभावाची अपडेट जर बघितली, नागपूर मार्केट 600 क्विंटल अवकाळी 1000 ते 3300 रुपये सर्वाधिक दर, 10 ते 33 रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 33 रुपये नागपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट आपण त्याला म्हणतो अहिल्यानगर, 410 क्विंटल अवकाळी 600 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपये ते 21 रुपये अहिल्यानगर या ठिकाणचा latest tomato market. Chandrapur market 542 quintal अवकाळी 800 रुपये 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपयापर्यंत. पनवेल मार्केट 800 क्विंटल अवकाळी 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 30 रुपये ते 32 रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुणे मार्केट, पुणे मोशी 680 क्विंटल अवकाळी 1600 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी 16 ते 20 रुपयाचा बाजारभाव पुणे मोशी या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुणे मार्केट 2007 क्विंटल 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुण्यामध्ये 16 ते 18 रुपयेपर्यंत आजच्या टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2000 रुपये, संगमनेर 2000 रुपये, सातारा 1500 रुपये, राहता 1750, पंढरपूर 1500 रुपयापर्यंत लेटेस्ट टोमॅटो मार्केट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये सुद्धा पुणे खडकी 1200 रुपये, पंढरपूर 1500 ते 2000, नागपूर 2200 ते 3200 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. पुणे मोशी 1700 1800 रुपयापर्यंत तसेच 2000 रुपयापर्यंत पुण्यामध्ये काही ठिकाणी बाजारभाव गेल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कामठी 2500 रुपये, नागपूर 2200 रुपये. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये सुद्धा वैशाली क्वालिटी 2500 रुपये ते 3000 रुपये भुसावळमध्ये बाजारभाव आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.